नमस्कार मित्रांनो, रायगडचं पालकमंत्रीपद कुणाला मिळणार? फडणवीस स्पष्ट म्हणाले आणि आदिती तटकरे आणि भरत गोगावले बघत राहिले. काय आहे ही बातमी आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. रायगडच्या पालकमंत्री पदावरून शिंदे गटाचे भरत गोगावले आणि अजित पवार गटाचे आदिती तटकरे यांच्यात वाद सुरू आहेत. पालकमंत्री पद न मिळाल्याने गोगावले तर मिळालेले पद गमावले आदित्य तटकरे या नाराज आहेत. यावरून दोन्ही गटांकडून शहकटशहाचे राजकारण सुरू असताना आता यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाषण केले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या उपस्थितीत रविवारी म्हाडा रायगड अलिबाग येथील दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर न्यायालय नूतन इमारतीच्या आणि भूमिपूजन कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला आदिती तटकरे आणि भरत गोगावले देखील उपस्थितीत होते. या कार्यक्रमानंतर माध्यमांशी प्रतिनिधी रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत प्रश्न विचारला. रायगडचं पालकमंत्री पद शिंदे गट किंवा अजित पवार गटाला देणार की भाजप स्वतःकडे ठेवणार, असा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आला. आता रायगडचे पालकमंत्रीपद देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत, त्यामुळे काही चिंता करायचे कारण नाही, असे फडणवीस म्हणाले. यावेळी त्यांच्या उजव्या बाजूला आदिती तटकरे तर डाव्या बाजूला भरत गोगावले उभा होते. त्यांच्या या उत्तरामुळे रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्याप कायम असल्याचं स्पष्ट समोर होतं. याआधी महायुती सरकारने 18 जानेवारीला पालकमंत्री पदाची यादी जाहीर केली होती. रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री पद शिंदे गटाचे भरत गोगावले यांना न देता अजित पवारच्या गटाच्या आदिती तटकरे यांना देण्यात आले होते. त्यावरून रायगड जिल्ह्यात शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड नाराजगी व्यक्त केली होती. गोगावले यांच्या कार्यकर्त्यांनी राजीनामा सत्र सुरू केले होते. इतकेच नव्हे तर महामार्गावर रस्ता रोक सुद्धा केला होता. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.